ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरुंदवाड येथील अनुप हॉटेल ते गोपाळबाग रस्ता रखडला. कुरुंदवाड येथील मजरेवाडीकडे जाणाऱ्या मार्गावरील अनुप हॉटेल ते गोपाळबाग दरम्यानचा रस्त्याचे काम गेल्या 3 महिन्यांपासून सुरू आहे. या रस्त्याचे काम रखडल्याने नागरिकांमधून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यपद्धतीविषयी संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. येथील मजरेवाडी मार्गादरम्यान असलेल्या अनुप हॉटेल ते गोपाळबाग दरम्यान रस्त्याचे काम अत्यंत संथगतीने सुरू आहे. वाहनधारकांना याचा नाहक त्रास सहन करावा लागतोय. रस्त्याचे काम अर्धवट झालं असून हा रस्ता पूर्ण कधी होणार अशी मागणी नागरिकांमधून पुढे येत आहे. या रस्त्याचे काम अर्धवट झाल्याने अनेक वेळा वाहने स्लिप होऊन अपघात होत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाने ठेकेदाराला रस्त्याचे कामाला विलंब केल्याने काळ्या यादीत टाकावे अशी मागणी वाहनधारकांसह नागरिकांमधून पुढे येत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, हेरवाड.